नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Pandharpur तालुक्यामध्ये एका 60 वर्षीय महिलेला तिच्या सवतीनं आणि तिच्या सावत्र मुलानं आणि दिरानं गंभीर मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली. पंढरपूर तालुक्यातील एका गावात शेतीच्या वहिवाटीवरून ही धक्कादायक घटना घडल्याचं समोर येत आहे. बघा नेमकी कोणत्या गावामध्ये ही घटना घडलेली आहे.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदे मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर 9960173510.
सावत्र मुलाने आणि सवतीने एका 60 वर्षीय महिलेस शिवीगाळ दमदाटी करत काठीने व लोखंडी गजाने मारहाण केल्याची धक्कादायक घटना पंढरपूर तालुक्यातील एका गावात घडली आहे. तू शेत वहिवटू नकोस, तू शेतात यायचे नाही, कोर्टातील वाद मिटेपर्यंत शेतात येऊ नको असे म्हणत सावत व सावत्र मुलासह दीर व धीराच्या मुलाने शिवीगाळ दमदाटी करून मारहाण केल्याची फिर्याद लक्ष्मी पांडुरंग केसकर, वय वर्ष 60, राहणार केसकरवाडी, तालुका पंढरपूर यांनी पंढरपूर ग्रामीण पोलिसात दिली आहे. फिर्यादी यांना एक मुलगा असून तो पुण्यात कामाला असतो. लक्ष्मी यांच्या पतीचे निधन झाल्याने त्यांचा उदरनिर्वाह शेतीवरच सुरू आहे. नेहमीप्रमाणे फिर्यादी लक्ष्मी या रविवारी दिनांक 18 रोजी सकाळी 11च्या सुमारास शेतात गेल्या होत्या. त्यावेळी सावत्र मुलगा विलास व त्याची आई सुमन हे दोघे त्या ठिकाणी आले. त्याचबरोबर तेथे फिर्यादीचा दीर सर्जेराव कोंडिबा केसकर आणि त्यांचा मुलगा गोरख केसकर हे देखील त्या ठिकाणी आले. त्यांनी शिबिगाळ सुरू केली आणि काठीने व लोखंडी गजाने लक्ष्मी यांना मारहाण केली. भांडण सुरू असताना लक्ष्मी यांचा मुलगा बजरंग मध्यस्थी करू लागला. त्यावेळी सर्जेराव व गोरख या दोघांनी त्याला मारहाण केली. त्या चौघांनी परत जर शेतात आलात तर जीवे ठार मारू अशी धमकी दिल्याचेही फिर्यादीत नमूद केले आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून साक्षीदारांचे जबाब देखील नोंदवले आहेत. पुढील 2 दिवसात त्या संशयित आरोपींना पोलीस ठाण्यात बोलावून घेतले जाणार असल्याचे समजते. पोलीस उपनिरीक्षक राऊत तपास करत आहेत.